नमस्कार, SK किचनमध्ये आज आपण चिकन रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. एकदम साधा आणि सिंपल, एकदम खाण्यासाठी टेस्टी आणि तरीबाज रस्सा कसा बनवायचा ते पाहूया. इथं मी अर्धा किलो चिकनचा रस्सा बनवला आहे. बघताय ना किती छान दिसत आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकनचे पीस तुमच्या आवडीनुसार छोटे आणि मोठे ठेवू शकता. आता मी हे चिकन शिजवण्यासाठी एक पातेलं घेतलं आहे. यामध्ये मी तेल न टाकता एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. तो चांगला भाजून घेणार आहे. असा कांदा भाजल्यामुळे आपल्या भाजीला एक स्मोकी फ्लेवर छान येतो. आता आपण हा कांदा चांगला भाजून घेऊया. गॅस हा मीडियमच ठेवायचा, फुल गॅसवर नाही भाजायचा. आता आपण हा कांदा चांगला कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, आपण अशा प्रकारे कांदा भाजून घेत आहोत. हलकासा आता आपल्या कांद्याचा कलर चेंज व्हायला लागला आहे. हे बघा, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी इथे एक पळी तेल टाकून घेतले आहे. आता तेल टाकून देखील 1-2 मिनटं कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, कांदा मऊ होईपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे मी कांदा भाजून घेतला आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा हळद टाकून घेणार आहोत. हळद टाकून घेतले आहे आणि यामध्ये जे आपण चिकन धुवून घेतलं आहे ते सर्व टाकून घ्यायचं आहे. सर्व चिकन टाकून घेतलं की चांगलं परतवून घ्यायचं आहे चिकन. एक मिनिटभर आपण हळद आणि तेलावर चिकन चांगलं परतवून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे चांगलं चिकन परतवून घ्यायचं. जेवढं चिकन चांगलं आपलं तेल आणि मीठ हळदीत चांगलं परतेल तेवढं चिकन आपलं चांगलं लागतं देखील आणि चिकनला पाणीसुद्धा जास्त सुटतं. हे बघा, अशा प्रकारे चिकनला चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपल्या चिकनला सगळीकडून हळद छान लागले आहे. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. सर्व भाजीचं मीठ एकदा जरी टाकलं तरी चालेल. आता हे मीठ टाकून देखील आपण चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे चिकन आपलं चांगलं परत झालं की यावरती आपण आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि छानशी एक कमेंट करायला विसरू नका. अशा प्रकारे आपलं चिकन चांगलं परतवून झालं आहे. यावरती आपण एक झाकण ठेवणार आहे आणि यावरती पाणी ठेवल्यामुळे जे आपले चिकन खाली शिजतं आहे त्यामध्ये चांगलं पाणी सुटतं. आणि हे आपण पाणी गरम करून घेतलं आहे ना, हे आपण भाजीसाठी चिकनमध्ये शिजवून घेणार आहोत. चिकनमध्ये पाणी कधीही गरमच टाकायचं, थंड टाकायचं नाही. थंड पाणी टाकलं तर आपल्या भाजीची टेस्ट बिघडते आणि तरी देखील येत नाही व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे मी पाणी चांगलं गरम करून घेतलं आहे. आता हे पाणी आपण साईडला उतरवून घेणार आहोत आणि जे आपले चिकन आहे ते चेक करून बघूया. हे बघा, किती छान असं आपलं पाणी चिकनला सुटलं आहे. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. असं चिकनला पाणी सुटलं तर भाजीची टेस्ट एकच नंबर लागते. तर चांगलं आपण मिक्स करून घेऊ. एक 10 ते 20% चिकन आत्ता आपल्या ह्या स्टेजला शिजतं पाणी न टाकता. हे बघा, किती छान दिसत आहे चिकन. जे आता आपण गरम केलेलं पाणी आहे ते ह्याच्यात सगळं टाकून घ्यायचं आहे. जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढं तुम्ही यामध्ये गरम पाणी करून टाकायचं. आता हे चांगलं पुन्हा एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण यावरती पुन्हा एक ताट ठेवून यामध्ये पाणी वतणार आहोत आणि हे पाणी पुन्हा गरम करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपलं चिकनसुद्धा लवकर शिजतं. हे बघा, मी पुन्हा पाणी गरम करून घेणार आहे. आता आपण चिकनच्या भाजीसाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक दोन मोठे कांदे चांगले कट करून तेल टाकून भाजून घेतले आहेत. 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं, एक मुठभर कोथिंबीर, अर्धी वाटी खोबऱ्याची कट करून भाजून घेतले आहे. 2 हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या आहेत आणि एक मोठा टोमॅटो चांगला पिकलेला तेल टाकून थोडा भाजून घेतला आहे. जर तुम्हाला तीळ आणि धने टाकायचे असतील ते देखील तुम्ही बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. हे बघा, आता आपलं चिकन चांगलं शिजलं आहे. एकदा चेक करून बघूया. मस्त असं आपलं चिकन शिजलं आहे. आता मी याच पातेल्यामध्ये भाजी बनवणार आहे, पण मला मसाला भाजण्यासाठी मी दुसरी कढई वापरत आहे. आता मी यामध्ये जे आपण बारीक करून घेतलेलं मिक्सरला वाटण आहे ना, ते कढईमध्ये भाजून घेणार आहोत. आता मी एका कढईमध्ये एक 2 पळी तेल टाकून घेणार आहे. तेल तुम्हाला जेवढं तरी हवी आहे तेवढं तुम्ही टाकू शकता. हे बघा, नॉनव्हेजला थोडं तेल जास्तच लागतं.
नेहमीच्या भाज्यांपेक्षा. हे बघा, मी तेल टाकून घेतलं आहे. आता यामध्ये मी जे वाटण करून घेतलं आहे ना ते सर्व टाकून चांगलं भाजून तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. वाटण जेवढं आपलं चांगलं भाजेल तेवढं आपल्या भाजीला टेस्ट छान लागते. सर्व वाटण टाकून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे चांगलं वाटण चांगलं आपण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपल्या वाटणाला हलकंसं तेल सुटायला लागलं आहे. चांगला कलर चेंज होईपर्यंत आपण वाटण भाजून घेतलं आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेऊया. यामध्ये मी 1 चमचा धना पावडर, 1.5 चमचा चिकन मसाला. जर चिकन मसाला तुम्हाला टाकायचा नसेल तर तुम्ही इथे 1 चमचा गरम मसाला देखील टाकू शकता. कोणत्याही ब्रँडचा चिकन मसाला वापरा. इथं मी साठवणीतील मसाला टाकला आहे. आता हे मसाले आपण चांगले भाजून घेऊया. पुन्हा याला तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजायचा आहे. जर आपल्याला असं वाटत असेल की आपले पावडर मसाले करपत आहेत, यामध्ये जे आपण आळणी चिकनमधलं पाणी आहे ना ते आपण एक पळी टाकून घेऊया. यामुळे आपले पावडर मसाले आहेत ते करपत नाहीत. हे बघा, अशा प्रकारे पुन्हा आपण याला चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजून घेऊया. आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटायला लागलं आहे. जे आपण चिकन भाजून घेतलेलं पातेलं आहे ना, यामध्ये आपण जो मसाला भाजून घेतला आहे तो सर्व टाकून घ्यायचा आहे. सर्व मसाला टाकायचा आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, आता ना आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण मसाला चांगला मिक्स करून घेतला आहे. आता आपण याला एक मीडियम गॅसवर 5 ते 10 मिनटं चांगली उकळवून घेणार आहोत. हे बघा, आपले चिकनला किती छान अशी तरी यायला लागली आहे. आता यावरती कोट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. या स्टेजला तुम्ही मीठ चेक करून घ्या. जर मीठ कमी असेल तर मीठ टाकून घ्या. तरी तर बघा किती छान आली आहे. अशा प्रकारे आता आपला चिकनचा रस्सा एक 5 मिनटं चांगला उकळवून घेतला आहे. चिकन देखील छान शिजलं आहे, तरी देखील छान आली आहे. अशा प्रकारे आपला चिकनचा रस्सा तयार झाला आहे. जर आपल्या रेसिपीवर आवडली तर नक्की लाईक करायला विसरू नका. चला तर भेटू एक आपण अशाच एका नवीन.